आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामी स्वरूपानंद जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 18वं, आठवणी आणि अनुभव, याचा भाग 5वा. आजच्या भागात आपण नवकोकण रत्नागिरीचे संपादक श्रीयुत मो. दी. जोशी यांनी लिहिलेली आठवण ऐकणार आहोत. श्रीमत स्वामी स्वरूपानंद यांच्या जीवनचरित्राविषयी अनेक भाविकांना जिज्ञासा असते. त्यांना ओळखणारे, त्यांच्याकडे नित्य जाणारे, उपदेश घेणारे निकटवर्ती लोकही ती जिज्ञासा पूर्ण करण्याजोगी माहिती देऊ शकत नाहीत. माझे स्नेही आणि स्वामीजींचे निष्ठावंत भक्त डॉक्टर रा.य. परांजपे यांनी परिश्रमपूर्वक स्वामीजींचं चरित्र लिहिण्याचं काम अंगावर घेऊन तडीस नेलं आहे, याबद्दल त्यांना धन्यवाद दिले पाहिजेत. स्वामीजींचं जीवनपुष्प कसं कसं विकसित होत गेलं त्याचं दर्शन या पुस्तकाच्या वाचनानं घडून त्या दर्शनानं भक्तांना आपापली साधना दृढ निश्चयानं चालविण्याला स्फूर्ती येईल असा विश्वास वाटतो. स्वामीजींचं चरित्र लिहिणं ही सोपी गोष्ट नाही. सामान्यतः संतांचं चरित्र म्हणजे त्यांनी करून दाखवलेल्या चमत्कारांचं चटकदार वर्णन असा समज रूढ आहे. हे चमत्कार वगळले तर ती ती संतचरित्र नीरस वाटू लागतील. आजच्या विज्ञान युगात अंधभक्तीपेक्षा विचारावर आधारित भक्ती हीच डोळस विवेचकाला मानवते. स्वामी स्वरूपानंद यांनी अमुक चमत्कार करून दाखवला असं अजूनपर्यंत सांगणारा मला तरी कोणी भेटला नाही. अद्भुत चमत्कारांच्या वर्णनानं आर्त आणि अर्थार्थी भक्तांचे तांडे संतांच्या दर्शनार्थ धावू लागतात. परंतु चमत्कारांची पार्श्वभूमी नसतानाही स्वामीजींच्या व्यक्तिमत्वानं हजारो लोक आकृष्ट होत आहेत, हा मात्र चमत्कार आहे. या चमत्काराची संगती स्वामीजींच्या या चरित्राच्या वाचनानं थोडीशी लावता येईल असं वाटतं. स्वामी स्वरूपानंदांचं नाव प्रथम माझ्या कानावर आलं ते असहकारितेच्या चळवळीत कॉलेज शिक्षणाला रामराम ठोकून राष्ट्रकार्याला वाहून घेतलेला एक तरतरीत तरुण विद्यार्थी या वर्णनानं. परंतु प्रत्यक्ष भेट त्यानंतर काही वर्षांनी पावस इथं देसाई बंधूंच्या घरी मी कार्यपरत्वे गेलो असता घडली. त्यावेळी त्यांची साधकावस्था होती की सिद्धावस्थेत ते प्रविष्ट झाले होते हे आता नीटसं सांगणं कठीण आहे. तथापि त्यांचं व्यक्तिमत्व वर्धमान आहे हे प्रत्येक दर्शनाच्या वेळी मला जाणवत असे.
ज्याच्या सान्निध्यात थोडा वेळही बसलं तरी चित्ताची खळबळ शांत होते आणि प्रसन्नता वाटते, तोच खरा संत अशी एक स्थूल व्याख्या मी ठरवली आहे. माझ्या प्रत्येक भेटीच्या वेळी स्वामी स्वरूपानंदांच्या सान्निध्यात मला स्वतःला हा अनुभव आलाय, हे स्पष्ट सांगणं औचित्याला धरूनच होईल. स्वामी स्वरूपानंदांसारखे संत लोकव्यवहारापासून पूर्णपणे निवृत्त राहतात हे योग्य नाही. संत दैनंदिन व्यवहार करू लागले तर समाजजीवन सुधारेल असं मानणारा बराच मोठा वर्ग आहे. हिंदू तत्त्वज्ञानानं आणि संतांनी निवृत्ती मार्गाचा उपदेश करून समाजाचा घात केला असंही म्हटलं जातं. या मोठ्या आणि विवादात्मक प्रश्नाची चर्चा इथं मला करायची नाही आहे, परंतु ज्याला स्वतः संसार करण्याचा विचार पटला नाही आणि जो विरक्त झाला तो लोकांना तसंच करा असं सांगत नाही. नारायण ठोसर हा मुलगा सावधान शब्द ऐकताच विवाह मंडपातून निघून गेला आणि तीव्र साधना करून समर्थ रामदास स्वामी बनला. पण समर्थांनी प्रपंच सोडा असं सांगितलं नाही, आधी प्रपंच करावा नेटका असंच सांगितलं. सबंध दासबोधात जीवन उत्तम कसं घालवावं आणि उत्तम पुरुष कसं व्हावं हाच उपदेश आहे. जगाला सन्मार्गाला लावणं, लोकांची वैचारिक बैठक साफसूफ करून शुद्ध राखणं हे संतांचं जीवित कार्य असतं. ते प्राचीन काळापासून संत करीत आले आहेत आणि ते सगळे संत विरक्त आणि संसार निवृत्तच होते. स्वामीजींच्या मनाचा विकास कसा होत गेला त्याची कल्पना त्यांच्याच ग्रंथातून मिळते. भगवंताची प्राप्ती होण्यासाठी चित्त शुद्ध झालं पाहिजे. चित्त शुद्ध होण्याचा मार्ग स्वामीजींनी आपल्या संजीवनी गाथेत 61 क्रमांकाच्या अभंगात सांगितलाय, तो असा: लोकसेवाव्रत आचरिती भावे तया ते मानावे भाग्यवंत. लोकसेवेसाठी सत्या ते स्मरून करीती ते दान सर्वस्वाचे. त्याची सेवाव्रते तोषे जगन्नाथ शुद्ध करी चित्त सेवकाचे. स्वामी म्हणे तेणे लाभे आत्मज्ञान जनी जनार्दन प्रकटतो. हे लोकसेवा व्रत रामचंद्र उर्फ आप्पा गोडबोले या विद्यार्थ्याला विद्यार्थी दशेतच पटलं, ते त्यानं स्वीकारलं. त्या व्रताच्या योगे त्याची चित्तशुद्धी झाली आणि जनी जनार्दन प्रकट दिसू लागला. अंतर्बाह्य सर्वत्र परमेश्वर भासमान झाल्यावर मी आणि माझं ही भावना जड ओझं वाटू लागून ती जीवनाची विटंबनाच भासू लागली.
आपण संन्यस्त वृत्ती का स्वीकारली त्याचा उलगडा स्वामीजींच्या या अभंगात मिळतो. सोडिला संसार जोडिला संन्यास, पालटिला वेश बाह्यातकारी. अंतरी मी माझे बाळगिले ओझे, तरी ती सहजे विटंबना. वाटला संन्यास घ्यावा ज्या कारणे, तेथे लक्ष उणे कामानये. स्वामी म्हणे मन होता कृष्णार्पण, संन्यासी असोन संन्यासी तो. स्वामीजी निस्सीम भगवत भक्त आहेत. भगवंताची परमभक्ती ज्याला प्राप्त झाली तो सपुमान सिद्धो भवती, अमृतो भवती, तृप्तो भवती, न किंचिद्वांछती, न शोचती, न द्वेष्टी, न रमते, नोत्साही भवती. यज्ञात्वा मत्तो भवती, स्तब्धो भवती, आत्मा रामो भवती. असं वर्णन नारद भक्तिसूत्रात केलेलं आहे. त्या वर्णनाप्रमाणे स्वामीजी आत्माराम झाले, आत्मानंदात तल्लीन झाले. मग अशा पुरुषाला विषयाची आसक्ती कशी राहणार आणि तो संसार कसा करणार? नहि स्वात्मारामं विषय मृगतृष्णा भ्रमयती. आत्म्यातच आराम पावणाऱ्या मनुष्यावर विषयरूपी मृगजलाचा परिणाम काहीही होत नसतो. शेवटी तो निर्द्वंद्व होतो. नारद मुनी म्हणतात, सतरती सतरती स लोकांस तारयती. तो स्वतः तरून जातो आणि लोकांना तारतो, आत्मानंदाचा मार्ग दाखवतो. संत हे पियुषाचे समुद्र आहेत असं ज्ञानेश्वर म्हणतात. आम्हा संसारी जीवांच्या जीवनातलं अमृत नाहीसं होतं आणि जीवन ओसाड वाटू लागतं, नैराश्यानं भारावतं, त्यावेळी संत कृपादृष्टीनं आपल्या अथांग अमृताब्धीतून आमच्यामधील अमृताचा आटलेला निधी पुन्हा भरतात आणि आम्हाला उत्साहित करतात. या उत्साहासाठीच शिवछत्रपती समर्थांकडे, तुकाराम महाराजांकडे जाऊन त्यांच्या पायाशी बसत होते. त्या उत्साहप्राप्तीसाठी महात्माजी सकाळ संध्याकाळ प्रार्थना करून ईश्वराचा प्रसाद मागत होते. त्या उत्साहासाठीच जवाहरलालजी महात्माजींकडे जात होते आणि लहान लोक जवाहरलालजींकडे जात होते आणि त्या उत्साहप्राप्तीसाठीच आज सामान्य जन पावस इथं स्वामी स्वरूपानंदांकडे जात असतात. हेच स्वामीजींचं अवतार कार्य आहे.
ते चालविण्याला त्यांच्या देहाची जर्जर झालेली नौका परमेश्वर दीर्घकालपर्यंत मजबूत ठेवो आणि आयुरारोग्याच्या वृद्धीनं त्यांचं जीवित कार्य अधिक गतीनं चालो अशी प्रार्थना करून आणि स्वामीजींना भक्तिपूर्वक नम्र प्रणाम करून ही आदरांजली त्यांना विनीत भावानं अर्पण करतो. आज इथेच थांबूया. उद्याच्या भागात आपण श्रीयुत श्रीपती पुरुषोत्तम उर्फ श्रीपतबाबू पटवर्धन गणेश गुण्याचे यांनी लिहिलेली आणि श्रीयुत ल. रा. फडके दादर मुंबई यांनी लिहिलेली आठवण अशा दोन आठवणींचं वाचन ऐकणार आहोत. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.